असतात थोडं साईड प्लीज.
देशमुख विरुद्ध थोरात एक प्रेक्षणीय लढत आखाड्यावरती सुरू आहे. अरुण भाऊ, मी उगाच म्हणलं नाही, या वजन गटातली फार तगडी कुस्ती आहे. याच्यामधला विजय होणारा पोरगा फायनल पर्यंत जाणार, नोंद घ्या. एक तानाजी नरकेचा पट्टा आणि दुसरा सोमा राऊतचा पट्टा, अशी कुस्ती चालू आहे.
चल फिरव.
शाबास, सुंदर उलटी जोळी आणली इकडं.
Point point.
शाबास, अद्याप नाही. टाळ्या करा जरा.
या कुस्तीसाठी न्यू हॉटेल शुभमचे सर्वेसर्वा सन्मान्य श्री गणेश भाऊ गर्जे यांच्या वतीनं 2001 रुपयांचं बक्षीस असेल.
चल वाढ.
चला कुस्ती करा. विराज देशमुख आणि ओंकार थोरात. वेळेन आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे. एक राजूरला सराव करतो इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरकेकडं, तर निळी पट्टी परिधान केलेला थोरात श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगरला सराव करतो सोमनाथ राऊतकडं. या जिल्ह्यातली दोन तगडी पोरं आखाड्यावरती लढताय. शबास, आक्रमक होतोय थोरात, तिथं छडी लावण्याचा प्रयत्न होता
दोन.
कुस्ती निवेदक पैलवान पानसरे सर यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
देशमुखचा.
आदरणीय सरांचं संयोजन समितीच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय.
शबास, पट्टाला लागलेला इकडं विराज देशमुख. अद्याप नाही. ओ, एक अटी तटीची लढत.
हात काढ, हात ओम्या. पाय पाय, चावडा चावडा.
4 मिनिटात कुस्तीचा निकाल लागत असतोय. शबास,
ओपन कुठं आहे? पॉइंटच नाही. चल पक्का धर, पक्का धर. चल पक. पॉइंट पॉइंट घे, पॉइंट.
सुंदर कुंडी लावण्याचा प्रयत्न होता.
ओके,
2 गुणाची कमाई इकडं.
मार मार. आवरलंय ओम्या, वर.
0-6, 30 सेकंदाची विश्रांती झाला. पुरानगर पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ.
या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. खरं तर अतिशय चांगली व्यवस्था, बंदोबस्त आपण या ठिकाणी दिलेली आहे, त्याबद्दल संपूर्ण पोलीस स्टेशन मधील सर्व अधिकारी, आदरणीय PSI साहेबांचं देखील मनापासून स्वागत आणि आभार.
7-3, 7-0, 3 पॉईंट.
शबास.
माय.
बहुत सुंदर दुहेरी पाठ आणि 2 गुणाची कमाई.
चल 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 चल. चल, एकदा फिरव, एकदा फिरव फक्त.
0-9 असा गुणफलक आहे
काय आता झालं?
थोरातचा.
आता कुस्ती होती एक
बोट.
शबास.
काय नाही, काय नाही, काय नाही. अरे गेलंय ते राव, दमले दमले दमले.
पक्का धर ओम्या.
पड नाही सोडायची. चटी चटी चटी. एक मिनिट आहे अजून. नाही नाही, त्याला हे दिलंय ना. त्याला हे दिलंय हा.
पॅशिव पॅशिव.
पॅसिव्ह हा. 30 सेकंद मध्ये पॅसिव्ह संपला का एक पॉईंट भेटतो मैदा खाला.
नाही.
लॉक करतोय त्याला. काय या.
चल, क्लिअर कर, क्लिअर कर.
पॅसिव्ह.
अरे, डावात काय सोडताय राव?
शबास. विराज आणि ओंकार हो दरम्यान कुस्ती कडेला.
जय श्रीराम.